Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
आहे की त्या मुलांचे गुण हेरणं आणि त्या बाबतीतलं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना करणं, त्याच्या पालकांना करणं. प्रत्येक पालकाची अपेक्षा असते की माझा पाल्य हा डॉक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे, सॉफ्टवेअर इंजिनियर झाला पाहिजे किंवा I S I P S झाला पाहिजे, M P S C pass out झाला पाहिजे. एक ठराविक क्षेत्रातच आपली मुलं अडकून आहेत.
पारंपरिक शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांच्या इतर कलागुणांनाही वाव देणं आवश्यक. विद्यार्थी हेरून त्याला योग्य दिशा देण्याची शिक्षक व पालक यांची जबाबदारी. दरवर्षी शिष्यवृत्ती प्राप्त विद्यार्थ्यांना यापुढे मोफत अंतराळ संशोधन केंद्र श्रीहरिकोटा इथं सहल. माढा खा लोकसभा खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या वैशिष्ट्यपूर्ण भाषणाने श्रोते मंत्रमुग्ध. माण खटाव हा भाग जरी कायम दुष्काळी मानला गेला असला तरी या भागात I A S, I P S त्याचबरोबर एम पी एस सीतून इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांची मोठी फौज आहे. अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांना केवळ पारंपरिक शिक्षणाबरोबरच इतर कौशल्य, क्रीडा व कलात्मक शिक्षण मिळणं काळाची गरज असल्याचं मत माढा लोकसभा खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी वडूज तालुका खटाव येथील आयोजित कार्यक्रमात व्यक्त केले. येथील छत्रपती शिवाजी शिक्षण मंडळाच्या विद्यार्थी गुणगौरव सोहळ्यात खासदार मोहिते पाटील बोलत होते. यावेळी माजी आयुक्त प्रभाकर देशमुख, हरणाई उद्योग समूहाचे अध्यक्ष रणजितसिंह देशमुख, उपनगराध्यक्ष मनोज कुंभार, संस्थेचे उपाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, सचिव व्ही आर गोडसे, माजी प्राचार्य सी आर गोडसे, विकास अधिकारी आर्यन घाडगे आदींची प्रमुख उपस्थिती होती. खासदार मोहिते पाटील आपल्या भाषणात विद्यार्थ्यांमध्ये नेमकं कोणतं कला, क्रीडा कौशल्य आहे असं विद्यार्थी शिक्षकांनी हेरून त्या विद्यार्थ्यांच्या आवडत्या कलागुणांना वाव दिला पाहिजे. मग कुणी कुस्तीमध्ये, कुणी क्रिकेटमध्ये, कुणी चित्रकलेत, इतर कोणत्याही क्षेत्रात चमकू शकतो. केवळ दुसरे विद्यार्थी डॉक्टर, इंजिनियर होत आहेत म्हणून आपला पाल्यही तेच शिकला पाहिजे असा हट्ट पालकांनीही करू नये. येथील छत्रपती शिवाजी शिक्षण संस्था ही संस्थापक अध्यक्ष दादासाहेब गोडसे यांच्या अथक प्रयत्नातून उभी राहिली आहे.
सुमारे पासष्ट वर्षापूर्वी लावलेलं रोपटं आता वटवृक्ष झालंय. संस्था उपाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे ही परंपरा यशस्वीपणे चालवत आहेत. या संस्थेतील अनेक विद्यार्थी देशाच्या कानाकोपऱ्यात उच्च पदावर कार्यरत आहेत. विद्यार्थ्यांना प्रोत्साहन म्हणून संस्था विविध उपक्रम राबवत असते. अनेक विद्यार्थी विविध परीक्षेत चमकत आहेत. या वर्षापासून जे विद्यार्थी गुणवत्ता यादीत येतील त्या सर्व विद्यार्थ्यांना माझ्या खासदार फंडातून देशाचं अंतराळ संशोधन केंद्र असलेल्या श्रीहरिकोटा या ठिकाणी सहल घडवणार, तसेच मानखटावमधील गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना विविध स्पर्धा परीक्षेत मार्गदर्शन मिळण्याची साठी उच्चस्तरीय मार्गदर्शन केंद्र आणि सुसज्ज ग्रंथालय उभारणार असल्याचं जाहीर केलं. खासदार मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाने विद्यार्थी व पालक अक्षरशः मंत्रमुग्ध झाले. तर माजी आयुक्त प्रभाकर देशमुख यांनी संस्थेच्या उपक्रमाचं कौतुक करून विद्यार्थ्यांना योग्य दिशा देऊन त्यांचं भवितव्य घडवण्यासाठी आपलं नेहमीच सहकार्य असण्याचं मत व्यक्त केले. रणजित देशमुख यांनी छत्रपती शिवाजी शिक्षण संस्था म्हणजे तालुक्यातील फर्ग्युसन कॉलेजच असल्याचं मत व्यक्त केले. यावेळी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज शिष्यवृत्तीधारक चित्रकला व क्रीडा विभागातील गुणवंत विद्यार्थी व पालकांचा सत्कार खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत गुण गौरव करण्यात आला. कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवर, शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
अतिशय अभिमानास्पद अशी ही शिक्षण संस्था आहे. पृथ्वीराजनी या संस्थेबाबत आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. आमचे जे या ठिकाणी ग्रामीण भागातून येणारे जे विद्यार्थी आहेत, मला खऱ्या अर्थाने आनंद होतो की शिवाजी हायस्कूलचा सर्व स्टाफ आणि सर्व अकॅडमिक काम करणारा सर्व शिक्षक आणि मॅनेजमेंट अतिशय काटेकोरपणे शिक्षण संस्था कशा प्रकारे चालावी आणि त्याच्यामध्ये गुणवत्ता निर्माण झाली पाहिजे हा सातत्यानं प्रयत्न या शिवाजी शिक्षण संस्थेच्या संचालकांच्या पासून सगळा स्टाफ हे करतात आणि त्याच्यामुळं या ठिकाणी गुणवत्ता असल्यामुळं विद्यार्थ्यांची प्रचंड अशी मागणी या हायस्कूलला आणि कॉलेजला ऍडमिशन मिळावे अशी असते.
आणि म्हणून या ठिकाणी गेल्या अनेक वेळाला मी आलो, त्या त्यावेळेला गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करताना त्याची वाटचाल मी बारकाईने पाहत होतो. जिल्ह्याच्या पातळीवरती स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये येणारे जेवढे विद्यार्थी आहेत त्यातले वया निम्म्यापेक्षा अधिक विद्यार्थी या हायस्कूलचे असतात आणि म्हणून तुमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन आहे.
भविष्यकाळामध्ये गुणवत्तेच्या दिशेनं वाटचाल करण्याची आवश्यकता आहे आणि त्यासाठी इथं प्रवेश देताना आणि इथं शिस्त सर्व मुलांना लावत असताना, त्यांच्यावरती चांगले संस्कार करताना दादासाहेब अण्णांचा सातत्यानं आग्रह असतो. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची तडजोड ते करत नाही. शाहू महाराजांनी शिक्षण, प्राथमिक शिक्षण सक्तीचा आणि मोफत करायचा कायदा केला एकोणीसशे सतरा सालामध्ये आणि त्यानंतर गावागावामध्ये शाळा उघडल्या आणि जे पालक मुलांना शाळेत धाडणार नाही त्यांना एक रुपया दंड करावा अशा प्रकारचे आदेश दिले.
त्या मुलांचे गुण हेरणं आणि त्या बाबतीतलं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना करणं, त्याच्या पालकांना करणं. प्रत्येक पालकाची अपेक्षा असते की माझा पाल्य हा डॉक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे, सॉफ्टवेअर इंजिनियर झाला पाहिजे किंवा I S I P S झाला पाहिजे, M P S C pass out झाला पाहिजे. एक ठराविक क्षेत्रातच आपली मुलं अडकून आहेत. आणि शाळा चालवत असताना सुद्धा किंवा शिक्षक सुद्धा किंवा पालक सुद्धा जी गुणवत्तेनं वर जी मुलं आहेत तेवढीच फोकस्ड असतात. परंतु यामुळं अनेक विद्यार्थ्यांचं सुद्धा आपण नुकसान करतो. जे टॉप टेन मुलं आहेत किंवा टॉप पंधरा धरा, वीस धरा, साठची क्षमता असेल आपल्या प्रत्येक वर्गाची, कितीची आहे? ऐंशीची आहे. ऐंशीपैकी एक वीस टॉप जर धरली आपण, अभ्यासात हुशार असेल, बाकीच्या मुलांवर आपण संस्थाचालक या नात्याने किती फोकस करतो ह्याचा विचार करणं गरजेचं आहे. ह्यांच्या सुद्धा अंगात कलागुण आहेत. कोण स्पोर्ट्समध्ये चांगला असेल, कोण कल कल्चरलमध्ये चांगला असेल, कोण छोटं छोटं काहीतरी निर्माण करण्यात चांगलं असेल, त्याचं आर्टवर्क चांगलं असेल, ह्या गोष्टींकडे आपण पूर्णतः दुर्लक्ष करतो. ती मुलं येत असतील शाळेत, त्यांचं दिवसभराची शाळा करतात आणि माघारी निघून जातात. मी काही ठराविक उदाहरणं सांगतो, माळशिरस तालुक्यातली मी अनुभव घेतला. आमच्याकडे स्पोर्ट्समधला एक मुलगा आहे आणि तुम्ही सुद्धा राबवा की दरवर्षी जूनमध्ये स्पोर्ट्स टीचर जेवढे तुमच्या संस्थेमध्ये स्पोर्ट्स टीचर आहेत किंवा ज्या शिक्षकांना स्पोर्ट्सची आवड आहे त्यांना मुलं हेरायला सांगा, जून महिन्यात पहिला टास्क द्यायचा.
अं, आता ते तुम्ही विद्यार्थ्यांच्या गुणगौरव सोहळ्यानिमित्त अतिशय अप्रतिम तुम्ही मार्गदर्शन केलेलं आहे. म्हणजे अ, अतिशयोक्ती नाही तर विद्यार्थ्यांना जे आ- क्षेत्रात आवड आहे त्या क्षेत्रात जर पालकाने बॅकिंग दिलं आणि शाळेनं पण थोडा सपोर्ट केला तर तुम्ही म्हटल्याप्रमाणे गरिबाचा विद्यार्थी सुद्धा चमकू शकतो. तर असा संपूर्ण अ, राज्यातील शाळांना उपक्रम लागू करावा का की संस्थेनं आणि यांनी, की जेणेकरून तळागाळातील विद्यार्थ्यांना खूप ठिकाणी म्हणजे आपल्याला चमक दाखवता येईल.
निश्चितच ह्या बाबतीत शासनाने अभ्यास केला पाहिजे आणि राज्यभर मुलांना करिअर फील्डच्या बाबतीत मार्गदर्शन त्यांच्या यंग एजमध्येच, कॅच देम यंग असं जे म्हणतो आपण स्पोर्ट्समध्ये, जसं आता अकॅडमिक असेल, कल्चरल असेल, स्पोर्ट्स असेल, सगळ्या क्षेत्रामध्ये आठवीच्या दरम्यान जर पालकांना आणि विद्यार्थ्यांना एकत्रितरित्या मार्गदर्शन करता आलं आणि आज जर बघायला गेलं पालकांना विद्यार्थ्यांना एक ठराविक फील्ड्सच माहिती आहे, सिव्हिल इंजिनियर बनेल, मेकॅनिकल इंजिनियर बनेल, ह्याच्या डॉक्टर बनेल, ह्याच्या पलीकडे काहीतरी अजून जग आहे आणि देशात राज्यात वेगळ्या वेगळ्या पद्धतीची गुंतवणूक होऊ शकते होत आहेत आणि त्याच्या माध्यमातून एक वेगळ्या संध्या निर्माण होत आहेत. ह्या संधीचा फायदा कसा घेता येईल यासाठी वेळीच मार्गदर्शन गरजेचं आहे की कुठले कुठले जॉब्स भविष्यात आपल्या देशात निर्माण होऊ शकतात. त्याच पद्धतीनं त्याच्यावर अनेक छोटे व्यवसाय, एम एस एम ई व्यवसाय कसे निर्माण होऊ शकतात, हे मार्गदर्शन जर आठवी नववी दहावी ह्या वयामध्ये पालकांना आणि शिक्षक विद्यार्थ्यांना जर मिळालं, नक्की त्यांना कुठल्या फील्डला जायचं आहे आणि काय अभ्यासक्रम आपण अकरावी बारावीला किंवा कॉलेज जीवनामध्ये निवडले पाहिजे याचं मार्गदर्शन मिळू शकतं. शासनाने आणि संस्था चालकांनी या दृष्टिकोनातून अभ्यास केला पाहिजे आणि हा उपक्रम राज्यभर राबवला पाहिजे.
आणि दुसरा एक प्रश्न आहे की तुम्ही आता म- मान खटावसाठी एक लायब्ररी घोषित केलं की लायब्ररी एक चालू करणार आहे कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनसाठी, तर त्या संदर्भात सुद्धा अतिशय उच्च पाऊल घेणं गरजेचं आहे. खूप छान ते पण.
माझं आव्हान आहे मान आणि खटावमधील प्रेझेंट जेवढे काय I S I P S civil सर्व्हिसेसमध्ये, देशाच्या सिव्हिल सर्व्हिसेस आणि राज्याच्या सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये सध्या नोकरी करतायत, जे रिटायर झालेले आहेत, यांनी सगळ्यांनी एकत्रित येऊन खटाव तालुक्याचं एक संस्था उभी करावी. माळशिरस तालुक्यात अशी संस्था निर्माण झालेली आहे. दरवर्षी काय ना काय ॲक्टिव्हिटी त्या ठिकाणी सगळे अधिकारी घेत आहेत. तसंच मान आणि खटावमध्ये व्हावं आणि जर इथं काही इन्फ्रास्ट्रक्चर उभा करायचं असेल नक्कीच खासदार फंडाच्या माध्यमातून ते या ठिकाणी उपलब्ध होईल. मी मागाशी देशमुख साहेबांना जसं विनंती केली, दोघंही पवार साहेबांकडे मागणी करू की रयतच्या माध्यमातून जर एखादा लेक्चरर उपलब्ध झाला किंवा शिवाजी विद्यापीठाचं काही मिळवता आलं तर ते प्रयत्न करू. आधी स्थानिक लोकांनी एकत्रित यावं आणि विशेषतः अधिकारी वर्गांनी एकत्रित यावं, जागा उपलब्ध करून द्यावी.
हां.
जिथं जिथं आमचा सपोर्ट लागतो तिथं आम्ही शंभर टक्के त्यांच्या सगळ्यांच्या मागे.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.